भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्राच्या महिला मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षा सौभाग्यवती प्रणिताताई देवरे चिखलीकर यांनी आज लोहा येथील भारतीय जनता पार्टी संपर्क कार्यालयामध्ये महिलांची बैठक बोलावली होती. या बैठकीमध्ये महिलांना विविध पदे देण्यात आली. आज ऐतिहासिक दिवस. आज मराठा समाजाला सरसकट OBCमधून आरक्षण मिळालं असं आपल्याला प्रसारमाध्यमांशी कळालं आहे. हे कळताच प्रणिताताई देवरे चिखलीकर यांनी आपल्या संपर्क कार्यालयासमोर भव्य आतिषबाजी केलेली आहे. त्यांच्यासोबत आपण संवाद साधूया. ताई नमस्कार.
नमस्कार.
काय सांगताल, मराठा समाजाची खूप दिवसापासूनची मागणी होती आरक्षणाची, आज ते पूर्ण झालेली आहे. ते ऐतिहासिक घडी आज घडलेली आहे.
नक्कीच की बऱ्याच वर्षापासून प्रलंबित असलेला मराठा आरक्षणाचा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा विषय, खऱ्या अर्थाने मराठा योद्धा श्री मनोजजी जरांगे पाटील यांच्या माध्यमामधून आज मराठा समाजाला खऱ्या अर्थाने आरक्षण मिळालेलं आहे. त्याबद्दल सर्व मराठा समाजातर्फे मी त्यांचे खूप खूप अभिनंदन या ठिकाणी करते आहे. आणि ह्याचासुद्धा खूप अभिमान वाटतो की भारतीय जनता पार्टीचं सरकार हे देशामध्ये आहे, भारतीय जनता पार्टीचं सरकार, शिवसेना राष्ट्रवादीचं सरकार हे महाराष्ट्रात आहे आणि आमच्या सरकारच्या काळामध्ये हे आरक्षण मिळालं, ह्याचासुद्धा खूप विशेष आनंद मला या निमित्ताने होतं. सर्व मराठा बांधवांनी ज्यांनी ज्यांनी यासाठी संघर्ष केला आहे, ज्यांनी ज्यांनी यासाठी आपला त्याग केलेला आहे, त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करते. आणि खूप जल्लोषाचं वातावरण एकंदरीत आज आपण बघतो की खासदार चिखलीकर साहेब यांच्या संपर्क कार्यालयामध्ये अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणामध्ये आम्ही मराठा आरक्षणाचं या ठिकाणी स्वागत केलेलं आहे.
आज तुम्ही बैठक घेतली, काय हेतू होता, कसे पदाधिकारी नेमलेले आहेत महिला मोर्चाचे?
महाराष्ट्र प्रदेशाच्या आमच्या अध्यक्षा माननीय चित्राताई वाघ, नांदेड जिल्ह्याचे खासदार आदरणीय चिखलीकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आज लोहा तालुका शहराची कार्यकारिणी महिला मोर्चा आणि लोहा शहराध्यक्ष आणि शहराची कार्यकारिणी, लोहा तालुका अध्यक्ष आणि तालुक्याची कार्यकारिणी या ठिकाणी आज आम्ही जाहीर केलेली आहे. महिलांचा उदंड असा प्रतिसाद आहे आणि बऱ्याच महिलांना या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये आज प्रवेश दिलेला आहे. महिलांमध्ये हा उत्साह आहे आणि निश्चितच भारतीय जनता पार्टीचं काम वाढवण्यासाठी ते आपापल्या भागामध्ये काम करतील हा ठाम विश्वास मला या ठिकाणी वाटतो.
आज एक आपल्या शहरामध्ये दुसरी घटना घडत आहे. महात्मा बसवेश्वर महाराज यांचा पुतळा, शिरूर पुतळा शहरामध्ये बसत आहेत. खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या मार्गदर्शनाखाली नगराध्यक्ष गजानन सूर्यवंशी नगर परिषदेच्या कार्यालयामध्ये प्रांगणामध्ये ते पुतळा बसत आहेत. काय सांगताल तुम्ही?
महाराज बसवेश्वर यांचा पुतळा नगरपालिकेच्या आवारामध्ये त्या ठिकाणी बसणार अशी अनेक दिवसापासनाची चर्चा त्या ठिकाणी होती, पण आज विशेष आनंद वाटतो, कारण नगरपालिका ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात आहे आणि खासदार चिखलीकर साहेबांच्या माध्यमामधून आज बसवेश्वर महाराजांचा अश्वारूढ पुतळ्याचं अनावरण होतं आहे, ह्याचा निश्चितच आनंद आहे. त्यासाठी सुद्धा मी सगळ्यांना शुभेच्छा.
तुमची उपस्थिती राहणार आहे का?
मला आता समोर एक कार्यक्रम आहे, पण निश्चित खासदार साहेब स्वतः असणार आहेत, मी बघते.
यासह आपल्या भारतीय जनता पार्टीच्या महिला शहराध्यक्ष घंटे मॅडम यांची निवड करण्यात आली आहे. मॅडम, तुमचं अभिनंदन. काय सांगताल, तुमची निवड झाली?
खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्राच्या महिला मोर्चाच्या उपाध्यक्ष प्रणिताताई यांच्या अध्यक्षतेखाली आज हा कार्यक्रम झाला आणि त्यामध्ये माझी शहर अध्यक्ष म्हणून निवड झाली. त्याबद्दल मी सर्वप्रथम ताईंचे खूप खूप आभार मानते आणि आमच्या सर्व महिला ताईंनी जे आम्हाला आज बरीच माहिती दिलेली आहे, तर त्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्न करू, त्यांना साथ देऊ आणि सर्वजण मिळून काम करू अशी मी ताईंना ग्वाही देते. धन्यवाद.
यासह ग्रामीणचे पण पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. काय सांगताल, तुमची निवड झाली?
माझी निवड तालुका अध्यक्ष म्हणून झाली आहे. ताईनं एकदम गलोगलीमधले हिरे हुडकून काढले की ज्या महिला कधीच राजकारण किंवा असं त्यांना कधीच काही माहीत नव्हतं, सामाजिक कार्य खूप करत होत्या, परंतु त्यांनाही एवढं पुढं जायचं म्हणजे भीत होत्या त्या. तर ताईनं एवढ्या चांगल्या महिलांची टीम बनवली की नक्कीच आम्ही ताईला सर्व महिला मिळून खूप सपोर्ट करू.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आम्हाला हे निधी पाहिजे, आम्हाला एक वेळ देतात. अभिनंदन. तुम्ही इकडे या. झालं का?
चिखलीकरांचा, प्रणिताताई चिखलीकरांचा, प्रणिताताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. प्रणिताताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. देश का नेता कैसा हो? नरेंद्र मोदी जैसा हो. जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. हम सब एक है, हम सब एक है.